नमस्कार नमस्कार ताई नमस्कार आज आपले माऊली गृह उद्योगाच्या माध्यमातून जो आपण महिलांसाठी घरी बसून गृह उद्योग देतोय तर आज आपले इथं संभाजीनगर येथील ताई आलेले ता आहेत तर त्यांनी आज आपल्याकडे ही फुलवातीची मशीन बुक केलेली होती तर आज ताईंनी आता आपल्या ऑफिसला येऊन ताईंनी हे ट्रेनिंग घेतलंय बघा या वाती ताईंनी हाताने तयार करून इथं ट्रेनिंग घेतलं आणि ह्या वाती तयार केलेल्या ताईंनी तर आज ताई सांगतील आज त्यांना ट्रेनिंग घेऊन वगैरे कसं वाटलं ताई नमस्कार हे फुलवातीच मशीन घेतलं मी आणि सुरुवातीला करून एवढं छान वाटलं आणि इझी एकदम असं एकदम असं वाटतच नाही की मी पहिल्यांदा केलं खूप छान वाटलं आणि खरंच कोणी पण असं करू शकतं की घर बसल्या दोन तास दीड तास जरी दिला कामात वेळ काढून तरी सहज करू शकता असे आणि आज मी जॉब करून हे काम जॉब करून करते सुरुवात केली मी आता आणि इथून पुढे आणखी